अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पांडुरंग बोदले, संचालक धरतीधन ॲग्रोसीड्स जळगाव. आज आपण अ, प्रकाशा, अ, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे एका मिरचीच्या प्रक्षेत्रामध्ये उभे आहोत. नंदुरबारची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिरचीचं आगार म्हणून ओळख अ, आहे आणि हा जिल्हा अ, ग्रीन फ्रेश मिरची आणि रेड फ्रेश या दोन्हीकरता पुं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. अ, नंदुरबार हे एकमेव असं मार्केट आहे जिथं अ, रेड फ्रेश अ, मिरची जी आहे, लाल जी अ, मिरची तोडली जाते त्याची ओळख संपूर्ण भारत देशामध्ये आहे. आणि या आगारामध्ये आज Ardour Seeds ही जी नावाजलेली कंपनी आहे सांगलीची, याच कंपनीचा मीरा जे नवीन वाण आलेलं आहे मिरचीमधलं, त्या प्रक्षेत्र पाहण्याचा कार्यक्रम आहे. मला माझ्या हातामध्ये तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर मिरचीचं फळ तुम्हाला दिसत आहेत. संपूर्ण जर आपण प्रक्षेत्र फिरलो तर आज जवळजवळ दोन तोडे याचे झालेले आहेत. तर तुम्ही विगर झाडाचे बघू शकता, लीफ लॅमिना बघू शकता. अतिशय सुंदर प्रकारे व्हायरस टॉलरन्स आतापर्यंत तरी अतिशय सुंदर प्रकारे या मिराचा आपल्याला दिसलेला आहे. तोडायला अतिशय सोपी आहे आणि जी आपल्याला क्वालिटी पाहिजे. शेतकरी बंधू प्रामुख्याने मिरची तोडत असताना हिरवी आणि लाल या दोन्हीचा उपयोगाचा विचार करतात. आज तर आपण ग्रीन तोडतोय, परंतु मागच्या वर्षीसुद्धा आपण ज्यावेळेस ही मिरची लागवड केली होती डेमो पर्पजमध्ये, त्यावेळेस लाल मिरचीचा सुद्धा इथं उपयोग आपण केला होता. त्यामुळे या मिराचा वापर हा आपण हिरवी आणि लाल या दोन्ही पद्धतीने करू शकतो आणि दोन्ही पद्धतीने शेतकऱ्यांना एकरी अतिशय चांगलं उत्पन्न देणारं असं हे वाण आहे. या वाणीचं वैशिष्ट्य जर आपण पाहायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हायरस टॉलरन्स चांगला आहे, तोडायला अतिशय सोपी आहे, आकर्षक हिरवा रंग आहे आणि जी आपल्याला जी फोर सेगमेंटमध्ये पाहिजे साईज, तशी साईज आपल्याला भेटते. आणि स जो आपल्याला कणखरपणा पाहिजे झाडाचा, कारण ज्यावेळेस त्या झाडामध्ये मिरचींचं वेट होतं त्यावेळेस वजनदार झाल्यानंतर बऱ्याच वेळा झाड कोलमडण्याची शक्यता असते. तो प्रकार याच्यामध्ये आत्तापर्यंत तरी आपल्याला दिसलेला नाही. त्यामुळे या सगळ्या गुणांनी युक्त असं Ardour Seedsचं हे मीरा नावाचं वाण शेतकरी बंधूंनी लागवड करायला हरकत नाही. शेतकरी बंधूंनो, Ardour Seeds जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आपल्याला विजय आणि विराट या टरबुजाद्वारे आपण तिला ओळखतो. जर आपण बघितलं असेल तर आज वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस इथून पुढे म्हणजे मूग उडीद निघाल्यानंतर काही शेतकरी बंधू टरबूज लागवड करण्याचा विचार करत असतीलही किंवा यावर्षी आपण महाराष्ट्रामध्ये एकंदरीत बघितलं तर मिरचीची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. इतर आजूबाजूला याच्या बाजूला सुद्धा बऱ्याच ठिकाणी व्हायरसचा प्रेशर खूप आहे. संभाजीनगर असेल, विदर्भाचा काही एरिया असेल, खानदेश असेल, या ठिकाणी व्हायरसचा प्रेशर एवढा मोठा असताना सुद्धा आज ही मिरची मी मीरा मिरची तग धरून उभी आहे. यातच त्या मिरचीचं आपल्याला मोठेपण लक्षात येतं किंवा क्वालिटी लक्षात येते. याच मिरचीमध्ये येणाऱ्या का येणाऱ्या काळामध्ये शेतकरी बंधू मिरची अधिक टरबूज याचा लागवडीचा विचार करतील. अशा वेळेस ऑर्डर सीड्सचं विजय हे जे वाण आहे, हे विजय वाण आपण नोव्हेंबर एंडिंगपर्यंत लागवड करायला हरकत नाही. त्याच्यापुढे विराट हे वाण आपण लागवड करू शकता. विजय, विराट आणि त्याच्यापुढे जाऊन विशाल हे एक नवीन वाण यावर्षी आपल्या कंपनीनं लॉन्च केलेलं आहे. याच्यानंतर मस्कमेलन असेल, त्यानंतर काकडी असेल किंवा खरबूज असेल, याच्यामध्ये सुद्धा नवीन नवीन वाण, झेंडू असेल, पपई असेल, याच्यामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण वाण Ardour Seeds आपल्या महाराष्ट्रातील शेतकरीमधून करता किंबहुना संपूर्ण भारतातील शेतकरीमधून बंधूंकरता घेऊन आलेली आहे. आणि हे सर्व वाण जर आपल्याला पाहिजे असतील तर नक्कीच आपण धरतीधन ॲग्रोसेल जळगाव विसंजीनगर या फर्मला एक एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.